हिवाळ्यात वापरण्यासाठी best lip balm कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर lip Balm हा प्रत्येक सीझनमध्ये वापरणं आपल्या ओठांसाठी चांगलं ठरतं, पण खास करून हिवाळ्यामध्ये तर Lip Balm वापरावेच लागतात, कारण की या दरम्यान ओठ जास्त प्रमाणात फाटतात, राईट? त्यामुळे आज मी तुम्हाला असे काही Lip Balm सजेस्ट करणार आहेत जे स्वस्तसुद्धा आहे आणि छान लिप ट्रीटमेंट म्हणून काम करतात. यामध्ये काही Lip Balms आहेत ते अगदी स्वस्त आहेत आणि एक दोन थोडेसे महागडे Lip Balm पण मी सजेस्ट केलेले आहेत. त्यामुळे तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्यासाठी Lip Balm सिलेक्ट करू शकता. सर्वात पहिला जो Lip Balm आहे ती खरं तर एक क्रीम आहे आणि ती क्रीम आहे बोरोलिन. येस, बोरोलिन उत्तम Lip Balm म्हणून काम करते, अगदी स्वस्त आणि मस्त प्रोडक्ट आहे. त्याची जी वीस ग्रामची छोटीशी ट्यूब आहे ना ती चाळीस रुपयांना मिळते आणि it is like magic in a tube, कारण की तुमचे जर ओठ खूप जास्त प्रमाणात फाटले असतील किंवा बऱ्याचदा असं होतं की ओठ इतके फाटतात की त्यातून रक्त यायला लागतं किंवा थोडेसे असे स्किन लिटरली पील होते, निघते ओठांवरची, अशा केसमध्ये सुद्धा रात्री झोपताना तुम्ही फक्त बोरोलिन क्रीम तुमच्या ओठांवरती लावली ना, जाडसर थर लावला ना, नेक्स्ट डे ते जे प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला लिटरली गायब झालेले दिसतील. म्हणूनच मी तुम्हाला म्हणाले it is like magic in a tube. खूप मस्त आहे, स्वस्त आहे, चाळीस रुपयांना मिळते आणि it is a must have product. दुसरा जो Lip Balm आहे तो आहे वादी हर्बल्सचा Lip Balm. आता यामध्ये तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर्स किंवा वेगवेगळे व्हेरियंट्स मिळतात. मी युजली स्ट्रॉबेरी जो व्हेरियंट आहे तो वापरते. हा सुद्धा Lip Balm अगदी स्वस्त आहे, एटी फोर रुपीजमध्ये हा Lip Balm आहे, पण खूप मस्त Lip Balm आहे. फक्त याचा एक प्रॉब्लेम आहे की याच्यामध्ये ना फ्रेग्रन्स आहे आणि तो जो फ्रेग्रन्स आहे ना त्याचा जो सुगंध आहे तो थोडासा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना तो जो Lip Balm आहे तो थोडासा इरिटेटिंग वाटत असतो, तो स्ट्रॉंग फ्रेग्रन्स असल्यामुळे. पण मला पर्सनली त्या सुगंधाचा काही इतका प्रॉब्लेम होत नाही आणि माझा हा पर्सनल फेवरेट Lip Balm आहे. मी माझ्याकडे असतेच एक वादी हर्बल्सच्या लिप बामची डबी आणि मी ती बऱ्यापैकी वापरते आणि पूर्वी तर मी तोच Lip Balm वापरायची. हल्ली मी दिवसा थोडासा एस पी एफ असलेला म्हणजे सन प्रोटेक्शन असलेला Lip Balm वापरायला लागली आहे, त्यामुळे वादी हर्बल्सचा आता मी वापरणं बंद केलं आहे. पण अधूनमधून माझ्याकडे आहेच डब्बी, त्यामुळे माझा मूड झाला तर मी वापरते आणि तो Lip Balm खरंच खूप छान आहे. एटी फोर रुपीज जसं मी आधी सांगितलं आणि ऑनलाईन तर तुम्हाला अजूनच स्वस्तात मिळेल, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि वेगवेगळे व्हेरियंटसुद्धा आहेत ते सुद्धा तुम्ही यामधले ट्राय करू शकता. तिसरा जो Lip Balm आहे तो आहे Vaseline lip therapy oldie but goodie. ओठांवरती Lip Balm वापरायचा म्हटलं की सर्वात पहिले आपल्या डोळ्यासमोर वॅसलीनच्या त्या छोट्याशा डबीचाच चेहरा येतो. त्याचंच हे अपडेटेड व्हर्जन आहे, त्याचंच हे बेटर व्हर्जन आहे असं आपण म्हणू शकतो.
जे पण एका छोट्याशा डब्बीमध्येच येतं, ज्याला वॅसलिन लिप थेरपी असं नाव दिलं आहे आणि हे प्रॉडक्टसुद्धा अप्रतिम आहे. याची प्राईस आहे दोनशे एकोणपन्नास आणि खूप चांगला Lip Balm आहे आणि लिप थेरपीसारखंच काम करतं. याने सुद्धा तुमचे ओठ कितीही फाटले असतील तरीसुद्धा ते पुन्हा स्मूथ होतात, छान शायनी होतात आणि ओठांवरचा जो डलनेस असतो तो या लिप बाममुळे निघून जातो. नेक्स्ट जो Lip Balm आहे तो आहे निव्याचा ओरिजिनल लिप केअर. आता हा सुद्धा Lip Balm बऱ्याच वर्षांपासून मार्केटमध्ये आहे आणि खूप मुलींना हा आवडतो. माझ्याकडे पण हा Lip Balm ऑलरेडी आहे. याची एम आर पी जी आहे ती आहे दोनशे नव्याण्णव आणि खूप छान Lip Balm आहे. याने सुद्धा तुमचे ओठ कितीही फाटलेले असतील ते पुन्हा रिपेअर होतात आणि हील होतात आणि खूप छान Lip Balm आहे. याला तुम्ही दिवसासुद्धा वापरू शकता, रात्री झोपताना सुद्धा वापरू शकता. प्लस यामध्ये सुद्धा वेगवेगळे व्हेरियंट्स आहेत. याच्यामध्ये tinted lip balm सुद्धा अवेलेबल आहेत, प्लस वेगवेगळे फ्लेवरसुद्धा अवेलेबल आहेत. त्यामुळे तुमच्या प्रेफरन्स आणि आवडीनुसार तुम्ही तुमच्यासाठी एखादा व्हेरियंट सिलेक्ट करू शकता. मी पर्सनली तो जो बेसिक व्हेरियंट आहे ना ओरिजिनल केअरचा, ब्ल्यू कलरची जी तो बाम येतो तेच मी वापरला आहे आणि ते मला आवडतं, पण तुम्ही तुमच्या प्रेफरन्सनुसार नक्कीच सिलेक्ट करू शकता. पुढचा जो Lip Balm आहे तो आहे विश केअरचा Lip Balm आणि ज्यामध्ये एस पी एफ फिफ्टी आहे. आणि तुम्ही बघत असाल गेल्या दोन तीन महिन्यांपासून हा जो Lip Balm आहे तो इंटरनेटवरती व्हायरल आहे. खूप सारे इन्फ्लुएन्सर्स आणि खूप सारे कॉन्टेंट क्रिएटर्स या लिप बामला रिव्ह्यू करतात आणि सगळ्यांचे खूप चांगले रिव्ह्यू आहेत. हा जो Lip Balm आहे त्यामध्ये एस पी एफ फिफ्टी आहे. मी आत्ताच तुम्हाला मगाशी सांगितलं की मी स्वतः आता एस पी एफ असलेला Lip Balm वापरायला सुरुवात केली आहे, कारण की कसं असतं ना, आपल्या चेहऱ्याला जसं आपण सनस्क्रीन लावतो तसंच आपल्या लिप्सना सुद्धा हानिकारक सूर्यकिरणांपासून प्रोटेक्ट करणं गरजेचं असतं. त्यामुळे एस पी एफ असलेला Lip Balm वापरणं कधीही उत्तम. सो तुम्ही विश केअरचा Lip Balm नक्कीच घेऊ शकता, कारण यामध्ये तर एस पी एफ फिफ्टी आहे. यामध्ये सुद्धा दोन व्हेरियंट्स आहेत. एक टिंटेड Lip Balm आहे यामध्ये, ज्याच्यामध्ये थोडासा कलर आहे आणि एक जो आहे तो प्लेन आहे. मी पर्सनली हा Lip Balm एकदा का दोनदाच वापरला आहे, माझ्या फ्रेंडचा मी ट्राय करून बघितला जस्ट आणि मला छान वाटला. ही जी कंपनी आहे ना विशकेअर, ती अजून एक क्लेम करते की या लिप बाममुळे तुमचे जर लिप्स काळपट पडले असतील तर ते पुन्हा लाईट होण्यामध्ये मदत होते किंवा पिंक होण्यामध्ये मदत होते किंवा तुमचा जो लिप्सचा ओरिजिनल कलर आहे तो तुम्हाला मिळतो. आता पिगमेंटेशनवरती मी कमेंट नाही करू शकत कारण की मी तो वापरला नाही आहे, म्हणजे मी एकदा दोनदाच जस्ट यूज करून बघितला आहे. पण बाकी मॉइश्चरायझेशनबद्दल जर बोलायला गेलं तर खूप चांगल्या पद्धतीने हे जे Lip Balm आहे ते लिप्सला हायड्रेट करतं आणि मॉइश्चराईज करतं आणि छान Lip Balm आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि तुम्ही जर हा Lip Balm वापरत असाल किंवा तुम्ही जर या व्हिडिओनंतर हा Lip Balm वापरायला सुरुवात केली तर पिगमेंटेशनमध्ये तुमच्या लिप्सच्या तुम्हाला काही फरक जाणवला का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी मी सुद्धा हा Lip Balm ट्राय करेन. ऑल्सो या लिप बामची सुद्धा प्राईस आहे दोनशे नव्याण्णव, पण ऑनलाईन जर तुम्ही कोणताही Lip Balm घेतला ना तर तो तुम्हाला डिस्काउंटमध्ये मिळूनच जाईल. नेक्स्ट जो Lip Balm आहे तो आहे माझा पर्सनल फेवरेट आणि मी जो वापरते तो मिनिमलिस्टचा Lip Balm. याच्यामध्ये एस पी एफ थर्टी आहे. हा Lip Balm खूप छान आहे, लिप्सला खूप चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज करतो, हायड्रेट करतो आणि तुमचे लिप्स जर फाटलेले असतील तर त्यालासुद्धा ट्रीट करण्यामध्ये हा Lip Balm मदत करतो. आता मोस्टली एस पी एफ असलेले Lip Balm हे दिवसा वापरायचे असतात आणि रात्री झोपताना तुम्हाला वेगळे एस पी एफ नसलेले Lip Balm वापरायचे असतात. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये जे Lip Balm सांगितले ना, म्हणजे निविया किंवा वादी, हे जे Lip Balm आहेत ते तुम्ही दिवसासुद्धा वापरू शकता, रात्रीसुद्धा वापरू शकता. बोरोलिनसुद्धा तुम्ही दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेस वापरू शकता, पण बोरोलिन खूप असं ती क्रीम खूप असते ना, ती थोडीशी अशी जाडसर असते, त्यामुळे दिवसा ते लिप्सवरती खूप हेवी होऊन जातं, रात्री आपण ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळे दिवसा मोस्टली बोरोलिन वापरणं मी तरी प्रेफर नाही करत. पण प्रॉब्लेम काय आहे, निविया आणि वादी या दोन्हीमध्ये एस पी एफ नाही आहे आणि जसं मी आधी सांगितलं, मी हल्ली एस पी एफ असलेले Lip Balm वापरायला सुरुवात केली आहे त्या. आणि तुम्हालासुद्धा जर एस पी एफ असलेले Lip Balm दिवसा वापरायचे असतील तर तुम्ही विशकेअरचा Lip Balm घेऊ शकता किंवा मिनिमलिस्टचा Lip Balm घेऊ शकता, ज्यामध्ये एस पी एफ प्रेझेंट आहे. आणि रात्री झोपताना तुम्ही निव्याचा Lip Balm वापरू शकता किंवा वादीचा Lip Balm वापरू शकता किंवा अजून मी पुढे जे व्हिडिओजमध्ये Lip Balm सांगते ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. फक्त एस पी एफ असलेला Lip Balm तुम्हाला रात्री न वापरता दिवसा वापरायचा आहे हे लक्षात ठेवा. सो मिनिमलिस्टचा सुद्धा एस पी एफ थर्टी असलेला Lip Balm चांगला आहे, तो तुम्ही दिवसा नक्कीच वापरू शकता. मिनिमलिस्टच्या Lip Balmची सुद्धा प्राईस दोनशे नव्याण्णव आहे, त्यामुळे आणि ऑफकोर्स ऑनलाईन तुम्हाला डिस्काउंटमध्ये तो मिळूनच जाईल. नेक्स्ट जो Lip Balm आहे तो आहे मिनिमलिस्टचा L ascorbic acid lip balm, जो ज्यामध्ये एट पर्सेंट एस्कॉर्बिक ॲसिड आहे आणि एस्कॉर्बिक ॲसिड हा एक विटॅमिन सीचा प्रकार आहे. त्यामुळे हे जे Lip Balm आहे ते तुमच्या लिप्सवरती पिगमेंटेशन जर झालं असेल तर त्याला ट्रीट करतं. पिगमेंटेशन म्हणजे काय, तर लिप्सवरती जो काळपटपणा येतो तो, आणि याने खरंच फरक पडतो. कारण की मलासुद्धा असं झालं होतं की आपण ज्या मॅट लिपस्टिक्स वापरतो ना त्यामुळे बऱ्याचदा लिप्सवरती पिगमेंटेशन येतं किंवा थोडासा काळपटपणा येतो. तर हे Lip Balm जेव्हापासून मी वापरायला सुरुवात केली ना तेव्हापासून माझ्या लिप्सवरचा काळपटपणा कमी झालेला मला दिसून आला क्लिअरली. मी ऑलमोस्ट आता गेले सहा महिने तरी हा Lip Balm वापरते आणि मला त्याचा पर्सनली खूप चांगला रिझल्ट आला आहे. त्याचसोबत ना मला ना लिप्सवरती ना इथे ना थोडंसं पिलिंग झालं होतं, म्हणजे लिप्स ड्राय होऊन जे पिलिंग होतं ना ते झालं होतं आणि इथली स्किन निघाली होती आणि ती स्किन निघाल्यामुळे ना मला मला लिप्सच्या कोपऱ्यामध्ये म्हणजे ह्या भागात ना असा काळपटपणा झाला होता, तिथलं जे पिगमेंटेशन होतं ना ते जास्त झालं होतं. आणि हे Lip Balm जेव्हापासून मी वापरायला सुरुवात केली ना ते जे पिगमेंटेशन आहे ते पूर्णपणे निघून गेलं आहे आता. त्यामुळे best lip balm आहे. तुमचे सुद्धा लिप्स जर काळपट पडले असेल तर तुम्ही याला नक्की वापरू शकता. याची जी प्राईस आहे ती आहे तीनशे एकोणऐंशी आणि खूप मस्त Lip Balm आहे. रात्री झोपताना मी हा Lip Balm वापरते. एक खूप असा जाडसर थर लावते या Lip Balmचा मी लिप्सवरती आणि खूप मस्त लिप थेरपी म्हणून हा जो Lip Balm आहे तो काम करतो. याने सुद्धा तुमचे लिप्स कितीही ड्राय पडले असतील, कितीही फ्लेकी झाले असतील तरी ट्रीट होतात आणि खूप स्मूथ आणि सॉफ्ट लिप्स होऊन जातात. प्लस पिगमेंटेशनवरती तर हे Lip Balm काम करतंच, त्यामुळे not a problem. आणि हे जे Lip Balm आहे ते मी तुम्हाला हायली हायली रेकमेंड करेन, कारण की हे माझं फेवरेट Lip Balm आहे. नेक्स्ट जे Lip Balm आहे ते आहे लनेजचा स्लीपिंग मास्क. आता हा खरं तर Lip Balm नसून स्लीपिंग मास्क आहे आणि हे प्रोडक्ट प्रचंड व्हायरल आहे. तुम्ही याचे भरपूर रिव्ह्यूज इंटरनेटवरती बघितले असतील आणि कल्ट फेवरेट आपण म्हणतो ना तसा हा लिप मास्क आहे. याची जी प्राईज आहे ती आहे एक हजार चारशे वीस रुपये. त्यामुळे लिप मास्क हा एक्सपेन्सिव्ह आहे, पण ब्रँड लनेज खूप चांगला आहे आणि बरेचसे कॉन्टेंट क्रिएटर्स आणि इन्फ्लुएन्सर्स जे आहेत ते या लिप मास्कला नेहमी रेकमेंड करत असतात. अशा पद्धतीने हिवाळ्यासाठी best lip balm कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले. आणि हे जे Lip Balm आहेत ना ते फक्त हिवाळ्यात नाही, तुम्ही इतर सीझन्समध्ये सुद्धा वापरू शकता, not a problem. आणि खूप छान Lip Balm आहेत सगळेच, त्यामुळे तुमच्या प्रेफरन्स आणि आवडीनुसार तुम्ही कोणताही Lip Balm विकत घेऊ शकता आणि नक्की वापरू शकता. यातला कोणता Lip Balm जर तुम्ही ऑलरेडी वापरत असाल तर तुमचा त्याबद्दलचा रिव्ह्यू नेमका कसा आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत माझ्या रेकमेंडेशननंतर या लिप बाम्समधला एखादा Lip Balm जर तुम्ही विकत घेतला तर तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.